नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातला काही दिवसापूर्वी म्हणजे 5 सप्टेंबरच्या दरम्यान एक GR होता आणि त्या GR मध्ये सांगितलं होतं की ज्या ठिकाणी 20 किंवा 20 पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असेल तेथील 2 शिक्षक जर असतील तर 2 शिक्षकापैकी एका शिक्षकाची नियुक्ती दुसरीकडे करावी आणि एका शिक्षक म्हणून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती शिक्षक भरती करावी. यावरती कडाडून विरोध झाला होता आणि हा विरोध लक्षात घेता परत एकदा नवीन GR आलाय. हा नवीन GR काय सांगतोय, त्याचे काय निकष आहे, कोणाची निवड करावी, काय याच्याबद्दल निकष त्यांनी घेतले, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी एक TET 2024 साठी आपण सेपरेट हिंदीची बॅच चालू केली. बऱ्याच मुलांची मागणी होती, ती लक्षात घेता इंग्लिशला बऱ्याच जणांनी ऑप्शन हिंदी घेतलेला आहे. सो या हिंदी विषयाची बॅच आपली ही स्पेशल हिंदी बॅच चालू होते. यासाठी आपले डॉक्टर अजय देव हे ही बॅच तुमची घेणार आहे. MA Hindi, Sanskrit, English, M.Ed, MPhil, PhD एवढं सगळं त्यांनी यात मिळवलेलं आहे. यामध्ये रोजचे रोज लाईव्ह लेक्चर आहे, प्रत्येक लेक्चरच्या PDF मिळणार आहे, रेकॉर्डेड लेक्चर, अनलिमिटेड व्हिडिओ, संपूर्ण अभ्यासक्रम इथे कव्हर केला जाणार आहे. आणि फीस 799 प्लस GST, पण पहिल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना जे आहे ते 40% सूट आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास ही 600 रुपयापर्यंत, 550-600 पर्यंत ही बॅच तुम्हाला मिळते इन्क्लुडिंग GST. आणि 70% आपल्या इग्नाइटच्या विद्यार्थ्यांना सूट आहे. सो तुम्हाला 250-300 रुपयापर्यंत ही बॅच मिळणार आहे. 70% सूट तुम्हाला आम्ही दिलेली आहे. सो लवकरात लवकर जॉईन करा. बघा लक्षात घ्या, याच्या पहिले आपण मराठी इंग्लिशची बॅच ऑलरेडी घेतलेली होती, पण बऱ्याच मुलांची मागणी इंग्लिश हिंदीची होती म्हणून ही सेपरेट बॅच आपण चालू की बाकीच्या बॅचेस तर चालूच आहे. सो लगेच ज्या विद्यार्थ्यांनी आता फॉर्म भरला असेल, जे विद्यार्थी आता अभ्यास करत असेल तर कमी दिवसामध्ये हा टू the point अभ्यास करायचा आहे. परिषद तुमची एक्झाम घेणार आहे. सो तुम्हाला द्रोणा बॅच 5.0 ची बॅच आहे, पेपर 2 सामाजिक शास्त्रासाठी, पेपर 2 गणित विज्ञानासाठी सुद्धा ही बॅच अवेलेबल आहे. जे सायन्सचे विद्यार्थी त्यांना हे दोन ही बॅच आहे, जे आर्टचे विद्यार्थी त्यांना ही बॅच आहे, कॉमर्सचे विद्यार्थी पण ही बॅच घेऊ शकता. पेपर 1 सगळ्यांना कॉमन आहे आणि ज्यांना दोन बॅचेस दोन पेपर करायचे त्यांनी कंबो बॅच आपल्याकडे बघा. कंबो बॅच म्हणजेच ज्यामध्ये पेपर 1 पेपर 2 दोघंही इन्क्लूड आहे. बघा ही बॅच तुम्ही घेऊ शकता, 1482 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. ही बॅच चालू झालेली आहे ऑलरेडी, 3 ते 4 दिवस लाईव्ह रेकॉर्ड लेक्चर चालू झालेली आहे. लाईव्ह जर बघता येईल तर रेकॉर्ड पण तुम्ही बघू शकता. जाऊया मुख्य मुद्द्यांकडे. नवीन जो GR आलाय हा GR काय सांगतोय थोडक्यात याबद्दल माहिती घेऊया. हा GR जो आलाय kantrati bharti संदर्भातला हा GR बघा तुमच्या समोर मी ठेवलाय. हा GR kantrati bharti संदर्भातला आहे. कधी आला? ह्या 23 सप्टेंबरला आलेला GR बघा तुमच्या लक्षात येईल. याचा विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10वी व 10वी पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. आता हा जर विषय तुम्ही बघितला ना, हा विषय पाठीमागचा जो GR होता, मागील GR, previous GR, past GR म्हणतो मी त्याला, त्यामध्ये काय होतं, इथे तुम्हाला त्यांनी दोन मुद्दे टाकले होते. एक तर होता निवृत्त झालेले शिक्षक सुद्धा यासाठी पात्र त्यांनी केले होते, पहिला मुद्दा. आणि D.Ed B.Ed पण, पहिले तर D.Ed B.Ed नव्हतेच, पहिले तर D.Ed B.Ed नव्हतेच, हे नव्हतेच. म्हणजे हा पहिल्या GR बघितला फक्त निवृत्त शिक्षक होते, दुसऱ्या GR मध्ये निवृत्त शिक्षक प्लस D.Ed B.Ed होते. आणि ह्या परत आता GR आलाय, नवीन GR आलाय, त्यामध्ये हे दोघंही कॅन्सल करून आता फक्त आणि फक्त डीएड बीएड धारक विद्यार्थीच इथे फॉर्म भरू शकता. आता डीएड बीएड अर्हता धारकच आहे, अभियोग्यता धारक नाही म्हणतो मी. ज्यांचं डीएड बीएड झालंय अशी विद्यार्थी इथे अप्लाय करू शकता कॉन्ट्रॅक्ट बेसवर. हा तसा म्हणाल तर चांगला निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय चांगला आहे, चांगला की वाईट तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, पण मागील 2 GR पेक्षा हा निर्णय नक्कीच स्वागतार्ह आहे. तसा कॉन्ट्रॅक्ट बेस नकोच आहे आम्हाला, पण ठीक आहे, हरकत नाही. खूप नुकसान होतंय, अजूनही नियुक्ती होत नाही, प्रॉब्लेम चाललेला आहे. जोपर्यंत नियुक्ती होत नाही तोपर्यंत यांना कॉन्ट्रॅक्ट राहणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया काय होतंय. हा GR आलाय शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडनं आणि दिनांक 23 सप्टेंबरचा हा GR आहे. ह्या GR मध्ये मुख्य मुद्दे काय थोडक्यात तुमच्या समोर मांडतो, बाकी मी प्रस्तावना काय सांगत नाही. शासन निर्णय सांगतो तुम्हाला. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी, काय लक्षात घ्या, 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्त करण्याबाबत निर्गमित करण्यात आला हा GR होता उपरोक्त क्रमांक 4 मधला. येथील शासन निर्णय म्हणजेच हा GR बघा 5/9/2024 चा GR आत्ताचा होता GR, म्हणजे या निर्णयाद्वारे अधिक्रमित करण्यात आलेला आहे. म्हणजे आता निवृत्त शिक्षक राहणार नाही. नवीन GR काय सांगतोय थोडक्यात बघा. मग त्यांनी काय सांगितलंय, त्यांनी सांगितलं बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे तुम्हाला झेडपीच्या शाळा माहिती आहे, मनपाच्या माहिती आहे, नगर परिषद माहिती आहे, 10 व 10 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या 2 शिक्षकांपैकी, आता बदलले बघा, 2 शिक्षकांपैकी काय सांगितलंय, 2 शिक्षकांपैकी एका पदावर डीएड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक उमेदवाराची नियुक्ती करण्यात यावी याबाबतच्या सर्वसाधारण तरतुदी अशा असतील. म्हणजे निवृत्त शिक्षक जो होता ना तो आता इथे निवड करण्यात येणार नाहीये, डीएड बीएड धारक विद्यार्थ्यांची निवड इथे करण्यात येणार आहे. ओके, लक्षात घ्या. त्यामध्ये सदर नियुक्ती किमान कमाल वयोमर्यादेपर्यंत असणार आहे. ओके, डीएड बीएड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कॉन्ट्रॅक्ट बेसवर घेणार आहे. त्यानंतर यांची नियुक्ती एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, त्यानंतर ते अपडेट करू शकतात. त्यानंतर तुम्हाला वाढीव कालावधीकरता दरवर्षी नूतनीकरण, दरवर्षी करार तुम्हाला करावा लागणार आहे. हा करार एका वर्षासाठी असणार आहे. प्रतिमहा तुम्हाला 15,000 मिळणार आहे. असे बघा 16, 18, 20 हजार मिळताच आहे. तो या कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्हाला 15,000 प्रतिमहा मिळणार आहे. रजा वर्षातनं 2 असणार, कोणतेही प्रशासकीय अधिकार तुम्हाला नसणार आहे. करार तुम्हाला स्वाक्षरित करायचा आहे, कोणाबरोबर करायचा आहे, जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षण अधिकारी तुमच्यावर काय करणार आहे, करार करणार आहे. तुम्हाला बंधपत्र हमीपत्र पण द्यायचं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी स्पेशल मेन्शन केलं आहे तुम्हाला नियमित सेवेत घेण्याबाबत अथवा इतर कोणत्याही हक्काची मागणी करता येणार नाही असे त्यांना सांगितलेलं आहे. त्यानंतर अध्यापनाचे तास इतर नियमित शिक्षकांप्रमाणेच असतील, जे त्या ठिकाणी नियमित असतील त्यांच्याप्रमाणे असतील. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत तुम्हाला नियुक्ती संदर्भात किंवा इतर आवेदनपत्र तुम्हाला द्यायचे आहे. नियुक्ती आदेश तुम्हाला हेच देणार आहे.
आवश्यकतेनुसार आयुक्त हे सुद्धा तुमच्यावरती काही सूचना असेल तर सांगू शकतात. सेवा समाप्त करण्याचे अधिकार फक्त त्या शिक्षण अधिकारी किंवा सक्षम प्राधिकरणाच असणार आहे. त्यानंतर तुम्ही शिक्षक म्हणून रुजू जर झालात तर तुम्ही शिक्षक शारीरिक मानसिक आरोग्याच्या दृष्टीने सक्षम असणं गरजेचं आहे, नाहीतर ते तुमची सेवा समाप्त करू शकतात. तुम्हाला मिळालेले सगळे अधिकार किंवा जे काही डॉक्युमेंट्स असतील ते गोपनीय ठेवण्याचं बाबत तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर त्यांनी सोपवलेले काम तुम्हाला दिलेल्या वेळेत कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि विशेष मुद्दा इथे आहे, शाळेची पटसंख्या 10 पेक्षा जास्त झाल्यास, आता काय सांगितलं, कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्हाला त्यांनी घेतलं पण त्यांनी सांगितलंय शाळेची पटसंख्या 10 पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डीएड व बीएड अर्धधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत जरी वाढली पण नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत तुमची सेवा कॉन्ट्रॅक्ट बेस सेवा चालू राहील आणि नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप संपुष्टात येईल. जरी तुमचा कॉन्ट्रॅक्ट असेल तरी पण तुमच्या संपुष्टात येईल. त्यात पुढे अजून त्यांनी सांगितलंय, ज्या 10 किंवा 10 पेक्षा कमी पटसंख्येच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कार्यरत 2 नियमित शिक्षक असतील तर बघा 2 नियमित शिक्षक, आता काही शिक्षक असणार ना, 2 असणार आहे ते नियमित आहे, मग त्यांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा, मग तिथे एक तर कॉन्ट्रॅक्टनी भरायचा, एकाला काढायचं, मग तो अतिरिक्त झाला कुठे जाणार, कसं करायचं त्याचं ते सांगितलं बघा. एका शिक्षकाची प्राथम्याने जास्त पटसंख्या असलेल्या शाळेत समुपदेशाने बदली करण्यात यावी, म्हणजे कुठे टाकायचं नाही, समुपदेशाने त्याच्याशी बोलायचं आहे, तो इच्छुक आहे का नाही बाबा ते बघायचं आहे, मग त्याला पाठवायचं आहे. पुढे त्यामध्ये आता दोन्हीपैकी कोणी एक इच्छुक असेल, एक नसेल, दोघे असेल, दोघे नसेल तर काय करायचं, दोन्ही नियमित शिक्षकांची इच्छुकता घेण्यात यावी. जर दोन्ही शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक असतील तर कोणाला पहिला मान द्यावा, तर जो सेवा ज्येष्ठ शिक्षक असेल, सेवेने जास्त मोठा असेल, ज्याची सेवा जास्त असेल त्याला पहिले त्याच्यानुसार त्याला समुपदेशाने त्याला नियुक्ती करावी दुसरीकडे. तसेच दोन्ही नियमित शिक्षक बदलीने जाण्यास इच्छुक नसल्यास, इच्छुक नसेल तर कोण, जो कनिष्ठ आहे, ज्याची सेवा कमी झाली त्याची बदली करण्यात यावी. तथापि कंत्राटी शिक्षक मिळेपर्यंत नियमित शिक्षकाची बदली करण्यात येऊ नये. कंत्राटी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत त्याची पण बदली करण्यात येऊ नये. दोघं त्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. या संदर्भात शिक्षकांवरती लगेच नियंत्रण कोणाचं असेल, केंद्र प्रमुखांचं असेल. 15,000 पर्यंत मानधन तुम्हाला मिळणार आहे. अशा पद्धतीचा हा GR आहे. तुषार महाजन सर, उपसचिव महाराष्ट्र राज्य यांच्या स्वाक्षरीने हा GR प्रसिद्ध झालेला आहे. सो हा GR सांगतोय आता कंत्राटी पद्धतीने भरती तर होणारच आहे. 10 किंवा 10 पेक्षा कमी विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळेत नियुक्ती होणार आहे. त्या ठिकाणी 2 शिक्षक असतील, एक शिक्षकाला तुम्हाला शिफ्ट करायचं आहे, ट्रान्सफर करायचं, बदली करायची त्यांच्या इच्छुक मान्यतेनुसार, आणि तिथे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती एक शिक्षक घ्यायचा आहे. असा हा GR नवीन आहे. पाठीमागचे सर्वे अधिक्रमित करणारा हा GR आहे. बाकीचे नियम तेच आहे, फक्त बदललं काय, शिक्षण सेवा तुम्हाला निवृत्त शिक्षक घेता येणार नाही आणि ज्या शाळेची पटसंख्या 10 किंवा 10 पेक्षा कमी आहे त्याच ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरती होणार आहे. सो अपेक्षित आहे थोड्याशा जागा वाढतील. थोडासा का म्हटलं, कारण बऱ्याच ठिकाणी असंच परिस्थिती 10 पेक्षा जास्तही संख्या नाही आहे. सो अजून याच्यावर विचार करा, तुम्हाला काय वाटतं ह्या GR बद्दल, किंवा अशा पद्धतीने GR बदलून परत हा GR आणला याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये मला कळवा. व्हिडिओच्या एंडकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की TET 2024 साठी अपेक्षित पुस्तकांची पूर्ण पुस्तकं जे लागतात तुम्हाला ती पुस्तकं ignite academy ची अवेलेबल झाली आहे. जी अपकमिंग होती सगळी पुस्तकं आली आहे. ही पुस्तक तर सगळ्यांनीच घ्यावं असं एक पुस्तक आहे, ज्याला आपण म्हणूया शिक्षक पात्रता परीक्षा TET success master नावाचं पुस्तक आहे, अवश्य घ्या. 50% ऑफमध्ये अवेलेबल आहे. ही पण बालमानसशास्त्र पुस्तक अवेलेबल आहे. पेपर 2चं पुस्तक, पेपर 1चं पुस्तक पण अवेलेबल आहे. PYQची सेपरेट बॅच सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. याबाबत तुम्हाला काही शंका असेल तर, काही प्रॉब्लेम असेल, काही विचार असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888256117. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंटची नक्की वाट बघतो. मला या व्हिडिओच्या अगेन्स्ट कमेंट पण कळवा. धन्यवाद.